हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स बघा, तीशी पस्तीशी नंतर आपण स्त्रियांनी कायम स्मार्ट, सुंदर, तरुण दिसण्यासाठी, साडीमध्ये फिट दिसण्यासाठी ज्या काही पाच गोष्टी आपल्याला लागतात त्या पाच गोष्टी तुमच्या कपाटामध्ये असायला हव्यात किंवा त्या पाच वस्तू, तर त्या कोणत्या आहेत त्या मी तुम्हाला सांगणारच आहे. पण त्या अगोदर साडीमध्ये फिट दिसण्यासाठी काही टिप्स पण देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर आता बघा, आपण जेव्हा हाऊसवाईफ असो किंवा वर्किंग वुमन्स असो, जेव्हा कधी आपण बाहेर निघतो तेव्हा आपण स्वतःला थोडंफार तर तयार करतच असतो, परंतु आपण थोडं आपण थोडंसं ट्रेंडिंगनुसार सुद्धा लुक करायचा आहे की जेणेकरून तो आपण जर ट्रेंडिंगनुसार लुक केला तर आताचं जे तुमचं वय आहे त्याच्यापेक्षा तुम्ही चार ते पाच वर्षांनी नक्कीच कमी दिसाल. आणि आता स्मार्ट, सुंदर दिसावं हे कोणाला वाटत नाही, तर प्रत्येकाला, जेंट्स असो या लेडीज असो, प्रत्येकाला वाटतं. परंतु त्यासाठी आपण स्वतःला तेवढं अपडेट ठेवणं पण गरजेचं आहे. आता ह्या पाच गोष्टी कोणत्या आहेत? आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा प्रत्येक लेडीज त्याचा यूज करतेच, परंतु ह्या प्रत्येकीकडे असेलच अशा असं नाहीये आणि काहींना आयडियाज नसतात की कसा लुक करावा किंवा कोणत्या साडीवर काय घालावं, ज्वेलरी काय घालावी किंवा कसं राहावं. काहींना अजून म्हणजे आयडियाज नाहीये, मग माहिती नसतात आयडियाज. आणि आपण जसं आहे तसा लुक करतो आणि अगदी आपलं जे वय आताचं आहे त्याच्यापेक्षा आपण चार ते पाच वर्षांनी मोठं दिसायला लागतो, असं होतं. त्यामुळे मी आज तुम्हाला त्या काही टिप्स देणार आहे, तो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर आता सर्वात प्रथम जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा तुम्ही बघा, पहिलं स्किनला चेहरा फेस वॉश करायचा आहे, चांगलं स्किनवर असं चेहऱ्यावर छान पाणी मारायचं आणि चेहरा स्वच्छ क्लीन करायचा. त्यानंतर तुम्ही त्याच्यावर मॉइश्चरायझर लावायचं किंवा एखादं बाहेर जाताना सनस्क्रीन लावायचं. सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर ह्या दोन गोष्टी तुमच्याकडे असायलाच हव्यात. अगदी असं नाहीये की त्या खूप म्हणजे महाग किंवा कॉस्टली आहेत, स्वतःसाठी थोडा खर्चही करायला पाहिजे. तर त्यामुळे तुम्ही सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर हे तुमच्याकडे असायला हवं. त्याचबरोबर बघा, आता जेव्हा आपण म्हणजे कुर्तीच घाला तुम्ही किंवा साडी घाला किंवा जीन्स टॉप काही असो, काही घाला, तुम्ही कुठलंही ड्रेसिंग करा, परंतु त्यावर तुम्ही अगदी डिसेंट असं म्हणजे काजळ लावायचं आहे. काजळ लावल्यानंतर तुम्ही बघा, काजळ पण हे प्रत्येकाकडे असायला हवं आहे. काजळ लावल्याने काय होतं की आपले डोळे छान रेखीव दिसतात, अगदी बोलके डोळे वाटतात. आणि त्यासोबत तुम्ही जेव्हा साडी वेअर करता तुमच्याकडे एक काजळ पण असायला हवं. तर आता हे मी लॅक्मीचं काजळ वापरते. तर थोडंसं तुम्ही ब्रँडेड कंपनीचंच वापरायचं आहे, कारण डोळे आपले नाजूक असतात, त्यामुळे जे काही तुम्ही मेकअपच्या वस्तू वापराल, डोळे झालं, होठ झालं, तर त्यासाठी तुम्ही ब्रँडेड वस्तूच वापरायच्या आहेत. जास्त पण कॉस्टली नाही आणि जास्त पण लो क्वालिटीच्या नाही, तर थोडंसं तुम्ही ब्रँडेड कंपनीचंच वापरा. तर हे मी लॅक्मीचं वापरत असते, जेणेकरून काजळ लावल्याने आपले डोळे खूप छान असे बोलके आणि टपोरे दिसतात. तर स्त्रीचं सौंदर्य हे डोळ्यांवरच डिपेंड असतं, त्यामुळे तुम्ही काजळ एक तुमच्याकडे ठेवायचं आहे. तुमच्या पर्समध्ये नेहमी काजळ असायला हवं. आणि तुम्ही होममेकर असू द्या किंवा वर्किंग वुमन्स असू द्या, प्रत्येकाला मन आहे. त्यामुळे तुम्ही जरी घरी हाऊसवाईफ जरी असाल तरी स्वतःला असं ट्रेंडिंगनुसार अपडेट ठेवत जा, ट्रेंडिंगनुसार लुक करत राहा, तर खरंच खूप छान वाटतं. आणि जे तुमचं आत्ताचं वय आहे त्याच्यापेक्षा तुम्ही चार ते पाच वर्षांनी सहज कमी दिसायला लागाल. आता त्याचसोबत तुमच्याकडे एक लायनरसुद्धा असायला हवं आहे. लायनर लावल्याने काय होतं की आपले डोळ्यांचे आणखीन म्हणजे सौंदर्य वाढतं आणि डोळे छान आपले अगदी रेखीव दिसायला लागतात. तर मी बाहेर जाताना नेहमी आपण लायनर आणि काजळचा उपयोग करायचा आहे, तर हे पण तुमच्याकडे एक असायला हवं. त्याचसोबत आता बघा तुमच्याकडं एखादा परफ्यूम पण, आता परफ्यूम हे सगळ्यांकडेच असतात आणि सगळ्यांकडेच ह्या वस्तू आहेत, परंतु काहींना आयडियाज नसतात. आता काही काही होम मेकर जरी असल्या, हाऊसवाईफ जरी असल्या तरी बघा आपण बघतो की कंटाळा करतात आवरायचा किंवा आवरत नाहीत आणि काही तर आपल्याला चोवीस तास म्हणजे गाऊनमध्येच असतात. तर त्यामुळे तुम्ही जर असं स्वतःवर प्रेम केलं, स्वतःला अपडेट ट्रेंडिंगनुसार लुक केला तर खरंच खूप छान वाटतं. आणि तुमचं जे आत्ताचं वय आहे ते देखील तुमचं कळून येणार नाही, अगदी तुम्ही चार ते पाच वर्षांनी कमी दिसायला लागाल. तर असं तुम्ही स्वतःला अपडेट ठेवत जा आणि एखादा परफ्यूम तुमच्याकडे असायला हवा की जेणेकरून सकाळी तुम्ही आंघोळ केल्यानंतर आता वापरायचं आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपण बघतो की खूप आता गरमी वाढलेली आहे, घाम येतो, त्यामुळे थोडंसं स्वतःला फ्रेश ठेवण्यासाठी परफ्यूमचा वापर करा. तर परफ्यूम पण तुमच्याकडे एक असायला हवा. आणि त्यासोबत आता सर्वात शेवटी म्हणजे एक इम्पॉर्टंट म्हणजे लिपस्टिक, तर माझी फेवरेट आहे आणि मला लिपस्टिक खूप आवडते. तर ही तुम्ही मॅटचीच वापरायची आहे. मॅटची लिपस्टिक खूप छान असते, लॉंग लास्टिंग जाते आणि आपले होठ नाजूक असतात, त्यामुळे मॅटच्याच लिपस्टिक वापरा, थोड्याशा ब्रँडेड वापरा. आता मी पण फार जास्त कॉस्टली वापरत नाही, माझ्या वन एटी टू हंड्रेड पर्यंत, टू ट्वेंटी टू फिफ्टी पर्यंत असतात. जास्त पण मी कॉस्टली आणि जास्त पण लो क्वालिटीच्या अशा घेत नाही. तर खूप छान आहे, कारण मी वापरते नेहमी म्हणून मी तुम्हाला सांगते. तर मॅटच्या लिपस्टिक खूप छान आहे. तर ह्या पाच गोष्टी तुमच्या कपाटामध्ये असायला हव्यात प्रत्येक गृहिणीच्या. तर आता ह्या असतातच, परंतु कसं आहे की काहींना आयडियाज नसतात आणि कसं म्हणजे लावायचं किंवा काय लावायचं ह्याची आयडिया नसतात. तर आता आपण पाहिलं ह्या पाच वस्तू प्रत्येक गृहिणीकडे असायला हव्यात. तुम्ही होम मेकर्स असू द्या किंवा वर्किंग वुमन्स असू द्या, प्रत्येक गृहिणीकडे ह्या पाच वस्तू असायलाच हव्यात. आणि प्रत्येकाला मन आहे, तुम्ही जरी हाऊसवाईफ असाल तरी स्वतःला छान अपडेट असं ट्रेंडिंगनुसार लुक करा. थोडंसं आपण काळानुसार स्वतःमध्ये बदल पण करायला हवे.
तर असं मला वाटतं. तर तुम्ही ह्या पाच वस्तू तुमच्याकडे असायला हव्यात आणि नसेल तर तुम्ही अगदी साध्यातल्या साध्या वस्तू जरी वापरल्या, स्वतःसाठी छान अपडेट असा लुक केला तरी स्वतःलाच पाहायला खूप छान वाटतं. आता आपण हे पाहिलं की जेणेकरून आपल्याकडे त्या पाच वस्तू असायला हव्यात. तर आता बघा, आपण साडीमध्ये स्मार्ट, सुंदर, कायम फिट दिसण्यासाठी काही लेडीजला आयडियाज नसतात की कोणत्या साडीवर कोणता ब्लाऊज वेअर करायचा किंवा ज्वेलरी कोणती वेअर करायची. काही जसं असेल तसंही लुक करतात आणि तसंही घालतात. उलट त्याने काय होतं की जे तुमचं आत्ताचं वय आहे त्याच्यापेक्षा तुम्ही चार पाच वर्षांनी अजून मोठे दिसायला लागतात. त्यामुळे एकदा तुम्ही पस्तीसशे चाळीसशे पार केल्यानंतर प्रत्येक लेडीजला वाटतं की आपण स्मार्ट सुंदर दिसावं. त्यामुळे तुम्ही जर असा ट्रेंडिंगनुसार लुक केला तर तुम्ही चार पाच वर्षांनी कमी दिसाल. जे आताचं तुमचं वय आहे त्याच्यापेक्षा तुम्ही चार पाच वर्षांनी अजून कमी दिसाल. त्यामुळे तुम्ही जर बघा आता रोज म्हणजे डेली साडी वेअर करत असाल तर साडी आता सिल्कमध्ये पण खूप छान छान मिळतात. आता उन्हाळा आहे त्यामुळे थोडेसे डार्क कलर वापरू नका, ब्लॅक कलर तर शक्यतो वापरू नका उन्हाळ्यामध्ये, हीट खूप वाढते शरीरामध्ये, त्यामुळे ब्लॅक कलर थोडासा अवॉइड करा आता उन्हाळ्यामध्ये. आणि तुम्ही जर साडी रोज वापरत असाल तर सिल्क साड्या आता भरपूर साऱ्या अगदी तीनशेपासून छान छान मिळतात अशा ऑनलाईन. त्यामुळे तुम्ही अशा सिल्कवाल्या साड्या जर रोजच्या वापरत असाल तर ते असे सॉफ्ट आणि अगदी सिंपल वापरा जर डेली वापरत असाल तर. आणि जर तुम्ही असं कधीतरी कॉटनच्या साड्या वेअर केला तर कॉटनची साडी वेअर केल्यानंतर त्यावर प्रिंटेड ब्लाऊज स्लीवलेस घालत असाल तर तुम्ही जरी स्लीवलेस घालत असाल तरी तो असं साडीमध्ये कॉन्ट्रास्ट हवा, जसं मी आता वेअर केलेला आहे, खूप छान लुक दिसतो आणि अगदी ओठून दिसतो, म्हणजे आपण चार चौघींमध्ये ओठून दिसतो. तर असं तुम्ही लुक करा. आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा प्रिंटेड ब्लाऊज जरी स्लीव्जवाला घातला तरी तो इथपर्यंत पण छान वाटतो, अगदी लॉंग स्लीव्ज पण छान वाटतात. तर शक्यतो प्लेन साडीवर प्रिंटेड ब्लाऊज घाला. त्यानंतर जेव्हा तुम्ही प्लेन साडी म्हणजे कॉटनची साडी वेअर करता त्यावर अगदी भरदार असं ज्वेलरी वेअर न करता अगदी सिंपल असं मंगळसूत्र वेअर करा. तर बघा आता मी अगदी सिंपल असं मंगळसूत्र वेअर केलं, खूप छान डिसेंट आणि अगदी आपण म्हणतात ना, आपण म्हणतो ना साधेपणातच खूप सारं सौंदर्य दडलेलं असतं. त्यामुळे जास्त असं भरदार न घालता असं सिंपल घाला, त्याने खूप छान अगदी डिसेंट लुक वाटतो. आणि तसेच एखादं कडं घाला, असं कडं घातल्यानंतर एखादं तुम्ही वॉच तुमच्याकडे ठेवा की जेणेकरून तुम्ही असं तुमच्याकडे एक वॉच असायला हवं. तुम्ही कुर्तीज वेअर करा किंवा तुम्ही जीन्स टॉप जरी घातलं किंवा साडी वेअर जरी केली तरी त्यावर वॉच असं खूप छान वाटतं. आणि तुम्ही जर मंगळसूत्र आणि इयरिंग्स जर घातले तर इयरिंग्स असे तुम्ही डिसेंट टॉप घाला की जेणेकरून छान वाटतात आणि अगदी लाईट वेट घाला. तर हे इयरिंग्स आणि तुमचं मंगळसूत्र हे थोडंसं म्हणजे मॅचिंग म्हणजे थोडंसं सेट असा असला तर खूप छान दिसतो, त्यामुळे दोन्ही जरा थोडे सिमिलर घाला असं आहे. आणि सिंपल अशी साडी वेअर केली तर फार काही लागत नाही, अगदी डिसेंट लुक पण खूप छान वाटतो. आम्ही छोट्या छोट्या तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत की साडीमध्ये कशावर काय घालायचं, तर ह्या तुम्ही टिप्स आणि ट्रिक्स फॉलोही करता फ्रेंड, परंतु तुम्ही छान छान कमेंट्स करत जा, तेवढंच मला छान वाटतं आणि अजून मी छान छान व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल तर मला असं वाटतं. आणि जर व्हिडिओ आवडलाच तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका मित्रमैत्रिणींमध्ये, आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा, बाय बाय, thank you.